दिव्यांच्या रोषणाईत साजरा होणारा हिंदू धर्मातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी. दिवाळीची वाट अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण अगदी आतुरतेने पाहतात. तसंच दिवाळीत देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. वसुबारसेला गाईची पूजा केली जाते. धनत्रयोदशीला धनधान्याची पूजा केली जाते. पाडवा हा खास नवरा बायकोच्या नात्याला समर्पित असतो. तर भाऊबीजेला बहीण भावाचं औक्षण करून आपलं नातं अधिक घट्ट करत असते. दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा दिवस तो म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस. याच दिवसाला दिवाळी खऱ्या अर्थाने दिवाळी असं म्हणतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या पूजेमध्ये अनेक गोष्टी मांडल्या जातात, जसं की केरसुनी, त्यालाच आपण झाडू असं सुद्धा म्हणतो. झाडू या देवी लक्ष्मीचं प्रतीक म्हणून पूजण्याची पद्धत आहे. तसंच ऊस, लाह्या, बत्ताशे यांचा प्रसाद दाखवला जातो. देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्तीचं पूजन या दिवशी केलं जातं. या दिवशी घरातील मौल्यवान वस्तू, पैसे देखील पूजेत मांडून ते पूजले जातात व देवीकडे सुख समृद्धी व भरभराट व्हावी यासाठी प्रार्थना करतात. लक्ष्मीपूजनाला आपण लक्ष्मी स्वरूपात झाडू पूजत असतो. तर हा झाडू इतका महत्त्वाचा का आहे? तर असा हा महत्त्वाचा झाडू आपल्याला महत्त्वाच्या दिवशीच आणायचा आहे. तर तो कोणत्या दिवशी आणावा झाडू? लक्ष्मीपूजनाचा झाडू आपल्या घरी कधी आणावा? झाडूची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा कशी करावी? तसंच वर्षभर आपल्या घरामध्ये हा झाडू वापरताना आपण कोणते महत्त्वाचे नियम पाळावेत, कोणत्या चुका टाळाव्यात, झाडूची पूजा करत असताना कोणता मंत्र म्हणावा, या संदर्भात सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसंच अजून काही झाडूविषयी असणारी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आपण माता लक्ष्मीला शांतता आणि स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. तर ज्या घरामध्ये स्वच्छता असते ना, तिथंच माता लक्ष्मी वास करते. म्हणून आणि आपलं घर आपण नेहमी स्वच्छ करण्याचं काम जे असतं तर ते कोण करत असतं, तर झाडू करत असतो. आणि म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये झाडूला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. माता लक्ष्मी समजून झाडूला आपण तिची पूजा देखील करत असतो. मग आपण फक्त लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच झाडूची पूजा करायची का?
तर नाही. तर काय करायचं, तर बघा, वर्षभर झाडूचा सन्मान करायचा आणि त्यासाठी या व्हिडिओमध्ये आपण झाडूविषयी जे काही नियम पाहणार आहोत त्यातील तुम्हाला जितके शक्य होतील पाळणं नियम तितके नियम तुम्ही पाळण्याचा नक्कीच प्रयत्न करावा अशी मी तुम्हाला विनंती करेन. तर बघा, आज आपण पाहणार आहोत, प्रथम आपण जाणून घेणार आहोत की लक्ष्मीपूजनाचा झाडू कधी आणावा. तर लक्ष्मीपूजनाचा झाडू घरात आणण्यासाठी खरेदी करण्याचा जो शुभ दिवस असतो तर तो दिवाळीतील दुसरा दिवस, तो म्हणजे धनत्रयोदशीचा दिवस असतो. तर या धनत्रयोदशीच्या दिवशी आपण झाडू खरेदी करावा, आपल्या घरी आणावा. इतर वेळेला वर्षभर ज्यावेळेस आपण झाडू खरेदी करत असतो तर तो आपण मंगळवारी किंवा शनिवारी या दिवशी खरेदी करून आपल्या घरी आणायचा आहे. त्याच्यानंतर बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला मासिक पाळी असेल किंवा तुम्हाला झाडू खरेदी करून आणता येणार नाही या धनत्रयोदशीच्या दिवशी, तर तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही घरातील इतरांना झाडू खरेदी करून आणायला सांगू शकता आणि मग तो तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्याची पूजा करू शकता. तुम्हाला जर पिरियड्स असतील तर त्या काळामध्ये तुम्ही स्वतः झाडू न आणता घरातील कोणत्याही व्यक्तीला आणायला सांगू शकता. आता आपण पाहूयात लक्ष्मीपूजनाच्या झाडूची पूजा कशी करायची. तर पहा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते. जर घरातील अलक्ष्मी गेली तरच माता लक्ष्मी घरात प्रवेश करत असते. म्हणून आपण काय करायचं आहे, सर्वप्रथम त्याला एक विशिष्ट पद्धत आहे बघा, की संध्याकाळची संध्याकाळी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी पूजेची तयारी करायची आणि नवीन जी केरसुनी किंवा झाडू असतो ना, तर तो आपल्याला घराच्या बाहेर उजव्या बाजूला ठेवून द्यायचा असतो. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हा, हा उपाय तुम्ही करायचा आहे. आणि जुना जो झाडू असतो त्यानं आपल्या घराच्या मागील भिंतीपासून, म्हणजे शेवटची जी भिंत आहे आपली घराची, त्या भिंतीपासून आपल्या घराच्या प्रवेशद्वारापर्यंत घरामध्ये अगदी सरळ रेषेत झाडत यायचं. उंबऱ्यापर्यंत येऊन जुन्या झाडूचा एक फट तोडायचा आणि तो फट बाहेर फेकायचा आणि म्हणायचं, अलक्ष्मी निसारण, अलक्ष्मी निसारण, म्हणजे अलक्ष्मीला बाहेर जाऊ द्यावं. नंतर हा जुना झाडू घराच्या बाहेर ठेवायचा आणि नंतर मग नवीन झाडूला हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करायची आणि मग तो झाडू घरात आणून लक्ष्मीपूजनाच्या पूजेच्या ठिकाणी मांडून द्यायचा.
अशा प्रकारे आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जुना झाडू अशा पद्धतीने बाहेर ठेवायचा आहे आणि नवीन झाडू घरात आणून लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये पूजा करून आपण लक्ष्मीपूजेच्या पूजनामध्ये तो मांडायचा असतो. जुना झाडू बाहेर ठेवायचा, विसर्जित करायचा आणि नवीन झाडू आणून त्याची पूजा करायची. इतर वेळेला जर झाडू खराब झाला तर तो बाहेर कसा काढायचा? तर इतर वेळेला आपण शनिवार किंवा अमावस्येच्या दिवशी, म्हणजे झाडू जर तुमचा खराब झाला नसेल तर काय करू शकता, तर अमावस्या शनिवारच्या दिवशी झाडू निसर्जन विसर्जन करू शकता किंवा झाडू निर्जन जागी ठेवून द्यायचा असतो. आता झाडू घरामध्ये कुठे ठेवावा? घरामध्ये झाडू ठेवताना पश्चिम किंवा पश्चिम आणि दक्षिण या दोन दिशांमध्ये जो कोपरा असतो तर त्या कोपऱ्यामध्ये झाडू ठेवावा, म्हणजे नैऋत्य दिशेला हा झाडू ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार नैऋत्य दिशेला झाडू ठेवल्याने घरामध्ये सुखसमृद्धी येते असं मानलं जातं. जर नैऋत्य दिशेला तुम्हाला झाडू ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही पश्चिम दिशेला देखील हा झाडू ठेवला तरी चालेल. तसंच आपल्या बेडखाली म्हणजेच पलंगाखाली झाडू कधीच ठेवू नये. त्याचप्रमाणे कोणाला दिसेल अशा पद्धतीने घरात आपला झाडू ठेवू नये. कोणाला दिसणार नाही या ठिकाणी आपल्याला झाडू ठेवायचा आहे. जसं आपल्या घरातील मौल्यवान वस्तू, पैसे, दागिने हे सर्व आपण लक्ष्मी स्वरूप मानतो आणि या सर्व वस्तू आपण आपल्या तिजोरीमध्ये व्यवस्थित ठेवतो. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरातील झाडू जो आहे तो देखील अगदी लक्ष आपण लक्ष्मी मानतो. त्यामुळं ज्याप्रमाणे लक्ष्मी आपण ठेवतो घरामध्ये त्या आणि त्यामुळे तो कोणाला दिसणार नाही अशा पद्धतीने आपल्याला झाडू हा ठेवून द्यायचा आहे. तसंच दरवाजाच्या मागं देखील तुम्ही झाडू ठेवू शकता, दरवाजाच्या पाठीमागं. आता जागेच्या अभावी प्रत्येकाला शक्य नसतं ठेवणं, म्हणून दरवाजाच्या पाठीमागे ठेवला तरी चालेल. देवघराजवळ तसंच स्वयंपाकघरामध्ये देखील झाडू ठेवू नये. बऱ्याचदा आपलं घर लहान असतं आणि मग अशा वेळेला या सर्व दिशा पाळणं किंवा वास्तुशास्त्र पाळून झाडू ठेवायचा कुठे हा मग प्रश्न आपल्यासमोर पडतो. तर अशा वेळेला जर आपल्याला शक्य असेल तर हा झा फक्त झाडू दिसणार नाही अशा पद्धतीने ठेवा. तसंच फक्त पलंगाखाली, बेडच्या खाली आपल्याला झाडू ठेवायचा नाही. तसंच दरवाजाच्या मागे उभा करून देखील झाडू ठेवू शकता, आडवा झाडू ठेवायचा नाही. झाडण्याची जी बाजू असते ती खाली ठेवायची आणि तसंच उलटा देखील झाडू ठेवायचा नाही.
अशा प्रकारे तुम्हाला झाडूची ठेवताना काळजी घ्यायची आहे. म्हणजे जो हँडल आहे ना तो वरती करायचा आहे. तसंच देवघराजवळची जागा जी असते ती स्वच्छ करण्यासाठी देखील आपण छोटा झाडू असतो तो वापरत असतो. तर तो झाडू देवघराजवळील जागा जी असते ना ती स्वच्छ करण्यासाठी घरातील झाडू वापरायचा नाही, त्यासाठी वेगळा झाडू ठेवायचा आणि तो छोटा झाडू तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता देवघराच्या बाजूला. आजकाल भेटवस्तू देण्याचा ट्रेंड चालू आहे. कोणालाही झाडू भेटवस्तू म्हणून देऊ नका. त्याचप्रमाणे कोणी जर आपल्याला झाडू दिला तर तो देखील तुम्ही स्वीकारू नका. झाडू जर खराब झाला तर त्याचं फड जर निघायला लागलं ना तर तो झाडू लगेच बदलायचा. तसंच खराब तुटलेला झाडू घरामध्ये कधीही ठेवू नका. यामुळं आपल्या घरामध्ये दरिद्रता येते. तसंच यामुळं आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते. बऱ्याचदा जेवण झाल्यानंतर जे खरकटं सांडलेलं असतं किंवा जे अन्नपदार्थ सांडलेले असतात ते स्वच्छ करण्यासाठी झाडूचा उपयोग तुम्ही करता, पण त्या ठिकाणी झाडूचा उपयोग न करता आपण स्वच्छ अम पदार्थ हे मौल्यवान वस्तू, अन्नपदार्थ, पाणी हे सर्व स्वच्छ करण्यासाठी झाडूचा उपयोग न करता प्रथम काय करायचं तर एका कपड्याने, फडक्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही झाडू हा मारू शकता. त्यानंतर आपण बऱ्याचशा बऱ्याचदा काय करतो, रागाच्या भरात आपण या झाडूचा वेगळाच उपयोग करतो. म्हणजे लहान मुलांवर रागाने उगारतो किंवा जनावरं असतील तर त्या जना जनावरांवर सुद्धा आपण रागाने झाडू उगारतो. पण तसं करू नये. असं केल्यानं माता लक्ष्मीचा अपमान होत असतो. घरामध्ये काही काम करता करता येता जाता चुकून जर झाडूला म्हणजेच केरसुणीला लक्ष्मीला आपल्या जर पाय लागला तर तिच्या पाया पडावं, क्षमा मागावी, कारण ती लक्ष्मी स्वरूप असतं आणि फक्त लक्ष्मीपूजापुरतंच तिची सेवा न करता वर्षभर या झाडूचा मानसन्मान आपण करायचा असतो. त्यामुळं ही गोष्ट पण मैत्रिणींनो लक्षात ठेवा. इथे एक गोष्ट तुम्हाला मी आवर्जून सांगते, आपल्याला लक्ष्मीपूजनासाठी ज्या झाडूची पूजा करायची आहे तर तो झाडू आपण जो घरामध्ये लांब झाडू वापरत असतो बघा, तर त्या झाडूची पूजा आपल्याला करायची नसून काय करायचं, आपल्याला केरसुनी असते बघा, ती केरसुनीची पूजा करायची असते. तर त्या झाडूची पूजा करायची आहे केरसुनीची, ही गोष्ट लक्षात ठेवा. लक्ष्मीपूजनाची पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करत असतो. तर उत्तर पूजा करत असताना आपल्याला काय करायचं आहे, केल्या उत्तरपूजा केल्यानंतर नवीन झाडूचा आपण आपल्या घरामध्ये उपयोग करावा. तोपर्यंत तो झाडू तसाच पूजेमध्ये ठेवायचा आहे. पूजा झाल्याच्यानंतर मग आपण तो उचलायचा आहे. बघा, आपल्या घरी एखादा पाहुणा आला किंवा एखादा स्नेही आला तर तो बाहेर गेल्यानंतर लगेचच आपलं घर झाडू नये. एखादी व्यक्ती जर तुमची घरामधील बाहेर जाणार असेल तर बाहेर गेल्यानंतर लगेच तुम्ही झाडू मारू नका. किमान पंधरा ते वीस मिनिटांनंतर किंवा अर्ध्या तासानंतर तुम्हाला घर तुमचं स्वच्छ करायचं आहे, म्हणजे कचरा काढायचा आहे. तसंच सकाळी किंवा संध्याकाळी आपण झाडूने घर स्वच्छ करावं. मात्र सूर्यास्तानंतर झाडूने
झाडूने घर स्वच्छ करू नये, कारण सूर्यास्तानंतरची वेळ आपण मात्र लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करण्याची वेळ असते, म्हणून आपण त्यानंतर घर झाडूने स्वच्छ करायचं नाही. सूर्यास्तानंतर कधीही आपल्या घरातील साफसफाई करायची नाही. तसंच वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले बरेचसेच नियम असतात, आपल्याला ते पाळताना काही अडचणी येतात. धकाधकीचं जीवन आहे, बऱ्याचदा जागा कमी पडते, परंतु काही अशा महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या मी तुम्हाला या ठिकाणी सांगते आणि त्या आपण नक्की पाळायला हव्यात आणि हे पाळणं सहज शक्य देखील आहे आपल्याला, म्हणून आपण या गोष्टी पाळायच्या आहेत. तर या झाडूचा फक्त आपल्याला नेहमी सन्मान करायचा आहे. बघा, झाडू आपटायचा नाही, कोणाला मारण्यासाठी झाडू कधी वापरायचा नाही किंवा आपण रागाच्या भरामध्ये कधीकधी एखाद्यावर झाडू उगारतो तर तसा पण झाडू कोणावर उगारायचा नाही. जशी एखादी देवीची मूर्ती किंवा फोटो याचा आपण घरामध्ये त्या पद्धतीने सन्मान करतो ना, अगदी त्याच पद्धतीने या झाडूचा सुद्धा आपल्याला मानसन्मान करायचा आहे. हे सर्व नियम जर आपण पाळून झाडूचा वापर नेहमी केला ना तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता नांदते, तसंच आरोग्य नांदतं, सुख समृद्धी नांदते, ऐश्वर नांदतं आणि माता लक्ष्मीची नेहमी आपल्यावरती कृपा देखील राहते. तर या गोष्टींची आपल्याला काळजी नक्कीच घ्यायची आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करत असताना आपल्याला एक छोटासा मंत्र देखील म्हणायचा आहे. आता तो मंत्र कोणता आहे तो आपण या ठिकाणी पाहूया. इतर वेळेला जेव्हा कधी आपण नवीन झाडू आणतो ना घरामध्ये तर त्याची हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करायची आणि त्यानंतर लगेच त्यावेळेला हा मंत्र आपण हात जोडून अकरा वेळा झाडूसमोर बसून म्हणायचा आहे. इतर वेळेला किंवा लक्ष्मीपूजनाला सुद्धा तुम्ही हाच मंत्र म्हणू शकता. अकरा वेळा, सोळा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः. बघा, परत एकदा सांगते मंत्र, ओम श्री महालक्ष्मी नमः असा मंत्र आपल्याला नवीन झाडूची पूजा करताना हात जोडून अकरा वेळा, सोळा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणायचं आहे. तसंच धनत्रयोदशीला आपल्याला झाडू खरेदी करायचा असेल तर शुभ मुहूर्त व कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात याचा देखील एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तुम्ही तो आवर्जून पाहावा आणि त्या वस्तू तुम्ही नक्कीच खरेदी कराव्यात धनत्रयोदशीच्या दिवशी. तर आपल्या खरेदी खरेदी करून आणून या वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये आणायच्या आहेत. वर्षभर आपल्याला आपल्या या वस्तू खरेदी केल्यामुळं घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर प्राप्त होतं. वर्षभर घरामध्ये संपत्ती कधीही कमी पडत नाही. तर धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायच्या वस्तू अगदी छोट्या छोट्या किमतीत मिळणाऱ्या आहेत, परंतु त्या सोन्यापेक्षाही अधिक मौल्यवान आहेत, ज्या आपण धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणू शकतो. आपल्या घरामध्ये आणल्या ना तर त्या वस्तू आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं त्या वस्तू खरेदी केल्यामुळं, आणि वर्षभर घरामध्ये सुख समृद्धी नांदते व संपत्ती कधीही कमी पडत नाही. तर मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या हा मला नक्कीच कळवा आणि ही माहिती जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.